नमस्कार, Times Nine मराठीमध्ये आपलं अ, स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहिला असेल की राजकारण्यांचा वाढदिवस साजरा केला जातो, एखाद्या धार्मिक क्षेत्रातील संताचा वाढदिवस साजरा केला जातो, रक्तदान शिबिरं घेतली जातात, अनेक उपक्रम राबवले जातात, अनाथ मुलांच्या आश्रमात खाऊ वाटप केलं जातं, शैक्षणिक साहित्य वाटप केलं जातं. पण आज वेळापूरमध्ये एका अशा संताबद्दल, रतनजी टाटाबद्दल तुम्हाला एक गोष्ट माहित नसेल की ते भारतातील अ, प्रशिक्षित वैमानिक होते. म्हणजे त्यांचे गुरु, त्यांचे अ, अ, वडील हे भारतातील पहिले प्रशिक्षित जे आर डी टाटा जे होते ते पहिले लायसन धारक वैमानिक होते राजीव गांधी यांच्या अगोदर. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत रतनजी टाटा यांनी सुद्धा आपले भारतातील कमर्शियल विमानं, त्याचबरोबर आर्मी मधील फायटर जेट सुद्धा उडवण्याचं म्हणजे फ्लाय करण्याचं त्यांच्याकडे लायसन होतं. तर या ठिकाणी वेळापूर अ, तालुका माळशिरस या ठिकाणी वेळापुरातील एक खूप लहान उद्योजक ज्याचं किराणा दुकान आहे तो या ठिकाणी आज अ, रतनजी टाटा यांचा वाढदिवस खूप अनोख्या पद्धतीनं साजरा करतोय. ते पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर चला बघूया काय अ, नियोजन आहे त्यांचं. या कार्यक्रमाचं ज्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे ते वेळापूर येथील तरुण उद्योजक विकास भगत या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. तर आपण त्यांना विचारूया की रतन टाटांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घ्यायची प्रेरणा आपणास कुठून मिळाली? विकासजी, काय म्हणजे रतन टाटा बद्दल प्रेम आहे की उद्योजक म्हणून त्यांना एक तुम्ही आदर्श मानले, काय भावना आहे तुमची?
रतन टाटा हे तर उद्योजक आहेतच, शिवाय त्यांचं फार मोठं योगदान आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडूनच ही प्रेरणा भेटते.
म्हणजे त्यांचं योगदान सामाजिक क्षेत्रात भरपूर आहे.
हो, खूप मोठं.
तुम्हाला काय माहित आहे?
हा?
तुम्हाला काय माहित आहे त्यांचं योगदान सामाजिक क्षेत्रातील? म्हणजे त्यांनी आता कोरोनाच्या काळात अ, दीड ते दोन हजार कोटी आपल्याला अं, जनतेसाठी दिले होते, किंवा त्यांच्या कंपनीतले शेअर्स हे कामगारांच्या नावावर आहेत, किंवा खूप मोठं योगदान आहे त्यांचं.
नाही, मदत असते देशासाठी त्यांची.
त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा याची मागणी गेली दोन वर्ष झालं होते.
द्यायला पाहिजे.
सामान्य लोक करतायत, तुमची काय भावना आहे त्याबद्दल?
नाही, नाही, द्यायला पाहिजे भारतात.
रतन टाटांनी स्वतः सांगितलं होतं की मला नकोय, मी भारताचा नागरिक म्हणून खूप भाग्यवान आहे. एवढी मोठी म्हणजे अं, भावना त्यांची आहे. काय म्हणाल, र- रतन टाटांना भारतरत्न मिळाला पाहिजे?
नक्की मिळाला पाहिजे.
पण आज तुम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, हे करण्यासाठी अं, काय म्हणजे किती अडचणी आल्या किंवा काय हे सगळं करण्यासाठी काय तुम्ही धडपड केली, हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अडचण काय, अडचण वगैरे भरपूर आली, लोकांनी सहकार्य केलं, लोकांनी भरभरून.
लोकांचं सहकार्य आहे. किती झाले सकाळपासून रक्तदान?
शंभर झाली.
शंभर क्रॉस झालं. खूप चांगलं काम करताय तुम्ही विकासजी, या माध्यमातून समाजाची सेवा करताय, हे सगळ्यात मोठं म्हणजे काम आहे. अं, तर त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुम्ही Times nine मराठीशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you तुमचं आभारी.
तर आपण या ठिकाणी पाहू शकतो वेळापूर येथील ग्रामस्थांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या रक्तदान शिबिरासाठी अ, दिसतोय. सकाळपासून लोक रक्तदान करण्यासाठी येत आहेत. गावातील तरुण फक्त रतन टाटा या नावासाठी या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी येत आहेत. अ, आयोजकांच्या माहितीनुसार सकाळपासून शंभर सव्वाशे प्लस रक्तदान या ठिकाणी अ, झालेलं आहे. हा उपक्रम अतिशय अ, सुरेख आहे. या उपक्रमाचं अ, तालुक्यातील, जिल्ह्यातील सगळ्या युवकांनी आदर्श मानून या उपक्रमा सारखा उपक्रम गावोगावी राबरावा ही Times nine marathi अ, च्या प्रेक्षकांना विनंती आहे. या ठिकाणी कॅमेरा पर्सन समाधान गायकवाड सह मी अण्णा बनसोडे, Times nine marathi, Velapur.